माझं नाव लेखना चौधरी, मी कल्याणमधून आहे आणि NetSchool Pradnya अकॅडमीची मी स्टुडंट्स आहे. मी NetSchool Pradnya academy चालू केल्यापासून मला स्वतःमध्ये पण म्हणजे मला स्वतःला पण मॅथ्स सोडवताना प्रॉब्लेम यायचे, जे की नेट स्कूलच्या वेदिक मॅथ्सने माझ्यातला तो कॉन्फिडन्स लेवल वाढला की कुठल्याही प्रकारचं मॅथ्स आपण सोडवू शकतो. असंही मॅथ्सची आवड होती मला, ॲज अ टीचर म्हणून शिकवण्याची इच्छाही होती आणि क्लासेसही घेतले होते ट्युशन्स, तर त्याच्यामध्ये मॅथ्स हा विषय आवडीने मी शिकवायचे. पण इतक्या सोप्या पद्धतीने आपण शिकवू शकतो हा विश्वास मला फक्त NetSchool Pradnya अकॅडमीच्या सरांच्या मदतीने आणि अपूर्वा मॅडमच्या मदतीनेच मिळाला. आणि आज मी त्याची वेदिक मॅथ्सची टीचर म्हणून बॅच पण चालू केलेली आहे. मला खूप छान एक्सपिरियन्स येतो आहे. शिकवता शिकवता नवीन बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. मुलांना कोणत्या पद्धतीने छानपैकी समजवता येईल, त्यांच्या लक्षात राहण्यासाठी, त्या ट्रिक लक्षात राहण्यासाठी त्यांना काय काय करता येईल याचा पण मला स्वतः सेल्फ स्टडी करायला म्हणजे करावा लागतो. सो त्याच्यामुळे माझ्यामध्ये पण ती इम्प्रूव्हमेंटच आहे. आणि NetSchool Pradnya अकॅडमीच्या सरांचे मी खरंच मनापासून आभार मानेल की घरी बसून आपण व्यवसाय करू शकतो ही संकल्पना आणि हा विश्वास त्यांनी दिला. आणि त्याच्यासाठी लागणारी प्रत्येक मदत, जसे ॲडव्हर्टाइजमेंट असू देत, मार्केटिंग असू देत, मुलांना एक्सप्लेन करण्यासाठी स्वतः सम सोडवताना आलेले प्रॉब्लेम असू देत, कुठल्याही प्रकारची मदत करताना सर आणि अपूर्वा मॅडम कधीच मागे हटत नाही. त्यांच्याकडे वेळ नसेल तर ते मॅसेज सेंड करतात आणि आपले प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉर्ट कसे होतील याच्यासाठी त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. आणि मीटिंग घेऊन ते जे फीडबॅक घेतात आणि फीडबॅक शेअर करण्याचे इतरांना संधी देतात, ही पण एक छान संकल्पना आहे की त्याच्यामुळे काय होतं, कुठल्याही ठिकाणी व्यक्ती जर असेल आणि तिथे जर त्या व्यक्तीला प्रॉब्लेम येतो किंवा नवीन काहीतरी शिकायचं आहे तर दुसऱ्या ठिकाणच्या व्यक्तीने शेअर केलेला अनुभव हा त्यांच्यासाठी नेहमीच चांगला असतो. सो सर, तुमच्या या संकल्पनेला खरंच मनापासून सॅल्यूट आणि धन्यवाद की तुम्ही आम्हाला ही संधी दिली. घरी बसून पण आपण दोन पैसे कमवू शकतो. आपल्या कलेने आपण मुलांना, मुलांच्या कलेने घेऊन, आपल्या कलेने घेऊन असं मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये एक छान प्रकारे बॉन्डिंग करू शकतो, पॅरेंट्समध्ये छान बॉन्डिंग करू शकतो. तर thank you, thank you so much sir. तुमच्यामुळे आज इन्कम सोर्स मी घरी बसून चालू केला आहे. Thank you.